मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकसेवक संजूभाऊ आधारवाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथे लोकसेवक संजूभाऊ आधारवाडे यांनी मंगरुळपीर येथील जनसेवक संजूभाऊ आधारवाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयामार्फत शासकीय योजनेचे फॉर्म ऑनलाईन भरणे आणि सर्व प्रकारच्या ऑनलाईन कामाच्या सुविधा जनतेला मोफत उपलब्ध करून दिल्या. जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते झाले. यावेळी महिला व पुरुषांची उपस्थिती होती.
नमस्कार.
नमस्कार, मी संजू आधारवाडे. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा मंगरुळपीर शहरामध्ये प्रचारानिमित्तानं दौरा होता. त्यानिमित्तानं आदरणीय ठाकरे साहेबांच्या घरी ते भोजनाच्या कार्यक्रमासाठी गेले असता मी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची माझी भेट झाली आणि मी सहज त्यांना सांगितलं, विनंती केली की भाई, आपल्याला माझ्या घरी यावं लागतं. त्यांनी मला सांगितले किती लांब आहे आणि कुठे आहे. मी सांगितलं अर्ध्या मिनिटाच्या अंतरावर आहे. लगेच त्यांनी आदेश दिले की आपल्याला संजूकडे जायचं आहे. आणि मग ह्या ठिकाणी जवळपास त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये जवळपास 1000 ते 1200 लोक ह्या ठिकाणी माझ्या घरी आले. म्हणजे सर्वसामान्य जनता माझ्या, म्हणजे त्या डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, कास्तकार असतील, वकील असतील, अनेक समाजाची लोकं होती, पक्षाची लोकं होती. त्यांना त्या ठिकाणी भेटता आलं, मनसोक्तपणे त्यांच्याशी चर्चा करता आली. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किती संवेदनशील आहेत हे त्यावरून मला वाटलं की अतिशय चाणाक्ष आणि अतिशय हुशार व्यक्तिमत्व असणारा माणूस हा सर्वसामान्य जनतेमध्ये एवढ्या गर्दीमध्ये सगळ्यांना आपलंसं त्यांनी करून घेतलं. आणि मी सर्वसामान्य सहकारी असताना सुद्धा ते माझ्या घरी आले, त्यामुळे मला प्रचंड आनंद झाला.
आपल्या जनसंपर्क कार्यालयाचं त्यांनी उद्घाटन केल्याचं कळते.
हो, मी त्यांना सहज सांगितलं की साहेब, आपलं जनसंपर्क कार्यालय आहे, या ठिकाणी मी Aadhaar card, PAN card, ration card आणि अनेक ज्या शासनाच्या योजना आहेत त्या माझ्याकडून मी जनतेसाठी मोफत करून देणार आहे. त्यामुळे मी कार्यालय ओपन केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी लगेच त्या ठिकाणी फीत कापली आणि एवढ्या व्यस्त टायमामध्ये सुद्धा आणि ते बसून कमीत कमी 40-45 मिनटं ह्या जनतेशी त्यांनी दिले. त्याबद्दल मी त्यांचा खरोखर मनपूर्वक आभार मानतो.